नमस्कार मित्रांनो, समर्थ बहुउद्देशीय विकास संस्था व Nutrifil health product private limited Kolhapur यांच्या संयुक्त विद्यमाने गेली 3 वर्ष व्यसनमुक्त भारत अभियान अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू आहे. ह्या अभियानाअंतर्गत आज हजारो सोशल वर्कर जोडले गेले आहेत, अनेक पॅथीचे डॉक्टर देखील जोडले गेले आहेत व त्याचबरोबर अनेक महिला देखील जोडल्या गेल्या आहेत. आणि सर्व सदस्यांच्या मदतीने गेल्या 3 वर्षामध्ये संस्थेला 65,000पेक्षा जास्त लोकांना वेगवेगळ्या व्यसनातून व्यसनमुक्त करण्यामध्ये यश आलं आहे. मित्रांनो, संस्थेचे हे व्यसनमुक्तीचं कार्य या सर्व सदस्यांच्या मदतीने अशाच प्रकारे सुरू राहणार आहे. पण त्याचबरोबर नुकताच संस्थेने मधुमेह मुक्ती अभियान देखील सुरू केलं आहे. त्याचे कारण असे, कारण अनेक डॉक्टर लोक जे आमच्या संस्थेशी जोडले गेले आहेत, अनेक सोशल वर्कर लोक जे संस्थेबरोबर कार्य करत आहेत, ह्या लोकांची गेली अनेक वर्ष संस्थेला मागणी होती की ज्या प्रकारचे कार्य आपण व्यसनमुक्तीमध्ये करत आहे, लोकांना त्याचा फायदा होत आहे, त्याच प्रकारचे कार्य आपण मधुमेहमुक्तीमध्ये देखील केले पाहिजे. आणि संस्थेने ज्यावेळेला ह्या गोष्टीचा अभ्यास केला त्याला संस्थेच्या ही गोष्ट लक्षात आली की जेवढी गरज समाजाला व्यसनमुक्तीची आहे तेवढीच गरज ह्या समाजाला मधुमेहमुक्तीची देखील आहे. त्याचे कारण असे, कारण जगभरामध्ये जेवढे मधुमेह पेशंट आहेत, ज्याला डायबिटीज असं म्हणतात, काही लोक ज्याला साखर म्हणतात, काही लोक शुगर देखील म्हणतात, तर ह्या आजाराचे जगभरामध्ये जेवढे पेशंट आहेत त्याच्या 25% पेशंट फक्त एकट्या आपल्या भारत देशामध्ये आहेत. म्हणून जगभरामध्ये भारताला डायबिटिक कंट्री असं देखील म्हणतात. म्हणजे डायबिटीजची राजधानी भारत देशाला मानलं जातं आणि आपल्यासाठी ही दुर्दैवाची बाब आहे. भारतामध्ये प्रत्येक वर्षी 2 लाखापेक्षा जास्त मृत्यू हे फक्त डायबिटीजमुळे होतात. प्रत्येक 4 अंध व्यक्तीपैकी एक अंध व्यक्ती जो अंध झाला आहे त्याचं कारण डायबिटीज असतं, शुगर असतं. डायबिटीज हा एक असा आजार आहे जो अनेक आजारांना निमंत्रण देतो. ज्या व्यक्तीला शुगर होते तो व्यक्ती शुगरच्या गोळ्या घेतो, शुगर मेंटेन करतो, पण गोळ्या खात असताना देखील त्याला अनेक शारीरिक व्याधीतून जावं लागतं, अनेक आजारांना सामोरं जावं लागतं. त्याचं कारण आहे डायबिटीज. कारण डायबिटीज ज्या व्यक्तीला होतो त्याच्या शरीरामध्ये एनर्जी तयार व्हायची बंद होते आणि एनर्जी ज्याला तयार व्हायची बंद होते त्याला शरीरातील अनेक पार्टला ज्या एनर्जीची गरज असते, ज्या ऑर्गन्सला एनर्जीची गरज असते, ती एनर्जी जर कमी पडू लागली तर ते ऑर्गन्स, ते शरीराचे पार्ट हळूहळू अकार्यक्षम होतात आणि त्याच्यामुळे दुसऱ्या आजाराची निर्मिती होते. आणि म्हणून डायबिटीज पेशंटला शुगरच्या गोळ्या चालू असताना देखील, त्याचे औषध सुरू असताना देखील अनेक आजारांना सामोरे जावे लागते. कोणतेही व्हायरल इन्फेक्शन शुगर असणाऱ्या पेशंटला लवकर पकडतात.
ह्या कोरोना काळामध्ये अनेक लोकांनी न्यूज पाहिले असतील, अनेक लोकांनी ऐकलं असेल की जेवढे लोक मृत्युमुखी पडले, जे कोरोना पॉझिटिव्ह होते, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोक हे डायबिटिक पेशंट होते, म्हणजे ज्यांना शुगर होती. म्हणजे यातून एक गोष्ट लक्षात येते की ज्या व्यक्तीला डायबिटीज असतो तो कोणत्याही व्हायरसला तोंड देऊ शकत नाही, त्याच्याशी फाईट करू शकत नाही, कारण त्याच्या शरीरामध्ये तेवढी एनर्जी नसते, तो कमकुवत असतो. म्हणून डायबिटीज ह्या महाभयंकर आजारातून वाचण्यासाठी आमच्या संस्थेने एक प्रोडक्टची निर्मिती केली, ज्या प्रोडक्टचं नाव आहे ANTOX - D. हा प्रोडक्ट पूर्ण आयुर्वेदिक बेस आहे. आयुर्वेदिकच फॉर्म्युला निवडण्याचं कारण असं, कारण आयुर्वेदापासून कोणत्याही व्यक्तीला धोका होऊ शकत नाही, साईड इफेक्ट होऊ शकत नाही. हा प्रोडक्ट जो बनवला गेला तो Nutrifil health product private limited, जी कंपनी आपल्या समर्थ संस्थेला टाईप आहे, ज्यांच्या संयुक्त विद्यमाने हे मिशन सुरू आहे, त्यांच्या मदतीने बनवण्यात आला. ह्या प्रोडक्टमध्ये जामून, मेथी, अश्वगंधा, गुलवेल, शतावरी, त्रिफळा, त्याचबरोबर नीम, करेला अशा 10 वनस्पतींचा अर्क, म्हणजे ज्याला आपण एक्स्ट्रॅक्ट असं म्हणतो, एकत्र करून 300 mlमध्ये हा प्रोडक्ट बनवून सर्व ग्राहकांच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ह्या 10 वनस्पती एकत्र करण्याचं कारण काय? ज्या लोकांनी आयुर्वेदाच्या मदतीने मधुमेहासारखा आजार बरा केला अशा अनेक लोकांना संस्थेने भेट दिली आणि त्यांचे मत जाणून घेतले की त्यांना कोणत्या कारणामुळे फरक जाणवला. तर अनेक लोकांच्याकडून हेच जाणवलं की करेला, नीम, त्याचबरोबर जामून, मेथी ह्या सर्व गोष्टींचा काढा 6 महिने 1 वर्ष करून पिल्यानंतर त्या लोकांच्या डायबिटीजमध्ये फरक आला. म्हणजे त्यांचे पॅनक्रियाज ॲक्टिवेट झाले, बेटा सेल्सची संख्या वाढली, त्याला ज्या न्यूट्रिशनची गरज होती ते सर्व ह्या आयुर्वेदिक वनस्पतीच्या माध्यमातून मिळाले व इन्शुलिनची निर्मिती होऊ लागली. इन्शुलिनची होत होती पण त्याचं सर्क्युलेशन होत नव्हतं, ह्या काढ्याच्या माध्यमातून सर्क्युलेशन होऊ लागलं आणि हळूहळू हळू त्यांच्या गोळ्या बंद झाल्या. असे अनेक लोकांची माहिती घेतल्यानंतर संस्थेच्या लक्षात आलं की हे 8 ते 10 अशा वनस्पती आहेत की ज्याचा वापर जर रोज करण्यात आला तर निश्चित तो व्यक्ती मधुमेह ह्या आजारातून बाहेर पडू शकतो. परंतु प्रत्येक व्यक्तीला ह्या 10 वनस्पती एकत्र करून रोज 2 वेळा त्याचा काढा करून पिणं शक्य होत नाही आणि जरी त्या व्यक्तीने ह्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये फार वेळ जाऊ शकतो, परिश्रम येऊ शकतात. आणि साधारण संस्थेने जर कॅल्क्युलेशन केलं, जर सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा जर हा काढा घ्यायचा असेल 10 वनस्पतींचा, आणि जर या वनस्पती मार्केटमधून एकत्र आणून जर आपण 30 दिवस खायचं म्हटलं काढा करून, तर वेळ तर जाईलच, पण साधारणतः 3,000 ते 3,500 रुपये त्या व्यक्तीचा खर्च होऊ शकतो.
म्हणून संस्थेने लोकांच्या सेवेसाठी मधुमेह मुक्त लोकांना करण्यासाठी मधुमेह मुक्ती मिशन ह्या अभियानाअंतर्गत ANTOX - D हा प्रोडक्ट बनवला आणि 300 ml अर्क ह्या 10 वनस्पतींचा तयार करून दिला, ज्याचा वापर रोज सकाळी 5 ml, रोज संध्याकाळी 5 ml कोमट पाण्यातून करायचा आहे जेवणापूर्वी. हा टोटल न्यूट्रिशनल प्रोडक्ट आहे. ह्या प्रोडक्टच्या वापरामुळे शरीरामध्ये ज्या न्यूट्रिशनची कमतरता होती ती भरून निघते. आपल्या पॅनक्रियाजला ज्या न्यूट्रिशनची गरज असते, जे त्याला मिळाले नाहीत म्हणून तो निष्क्रिय झाला आहे, ते त्याला पुरवण्याचं काम हा प्रोडक्ट करतो. दोन प्रकारचे डायबिटीज पाहण्यात आलेले आहेत, टाईप 1 डायबिटीज आणि टाईप 2 डायबिटीज. टाईप 1 डायबिटीजमध्ये जन्मताच ज्या लोकांचा पॅनक्रिया काम करत नाही, ज्यांची इन्शुलिन निर्मिती होत नाही, त्यांना इन्शुलिन वरून इंजेक्शन स्वरूपात द्यावं लागतं, त्याला टाईप 1 डायबिटीज म्हणतात. हे पेशंट भारतामध्ये 5% सापडतात आणि 95% जे पेशंट सापडतात किंवा जे मिळतात ते आहेत टाईप 2 डायबिटीज. म्हणजे काही काळापर्यंत 20 वर्ष 25 वर्ष वयाची शुगर व्यवस्थित होती, मेंटेन होती, पॅनक्रिया आपलं कार्य करत होता, पण अचानक पॅनक्रिया अकार्यक्षम झाला किंवा इन्शुलिनची निर्मिती बंद झाली व शुगर वाढू लागली, ह्याला टाईप 2 डायबिटीज म्हणतात. आणि ह्या प्रकारातले पेशंट इंडियामध्ये 95%पेक्षा जास्त सापडतात. टाईप 2मध्ये देखील दोन प्रकार येतात. एक प्रकार येतो पॅनक्रिया डॅमेज होणे, बीटा सेल्सची निर्मिती कमी होणे व इन्शुलिन कमी प्रमाणामध्ये जनरेट होणे किंवा निर्माण होणे. आणि दुसरा प्रकार असतो तो म्हणजे इन्शुलिनची निर्मिती तरी होत आहे पण इन्शुलिन सर्क्युलेट होत नाही रक्तामध्ये. हे दोन प्रकार खास करून मानले जातात. टाईप 1 डायबिटीज असेल किंवा टाईप 2 डायबिटीज असेल, ह्या सगळ्यांचा संबंध येतो आपल्या पॅनक्रियाशी, बेटा सेल्सच्या निर्मितीशी व इन्शुलिन तयार होण्याशी. आणि ह्या तिन्ही क्रिया ज्या काय बंद होतात किंवा ह्या जे काय अडथळे निर्माण होतात, ह्याला कारण आहे आपली बदलती लाईफस्टाईल, आपल्या खाण्यापिण्यातील बदल व त्याचबरोबर शारीरिक जे काय श्रम म्हणतो आपण किंवा एक्झरसाईजचा अभाव. ह्या 2 ते 3 गोष्टी आपल्या आजच्या बदलत्या लाईफस्टाईलमध्ये कमी होत चालल्या आहेत. शरीराला एक्झरसाईज नाही आहे, त्याचबरोबर खाण्यापिण्यामध्ये ज्या गोष्टी खायला पाहिजेत त्या जात नाही आहेत, खाण्याच्या वेळ बदलल्या आहेत व मानसिक स्ट्रेस, ताणतणाव देखील वाढत चालला आहे. ह्या एक बेसिक 2 ते 4 कारणामुळे हे सर्व प्रॉब्लेम होतात. आणि ह्या प्रॉब्लेममधून बाहेर यायचं असेल तर ANTOX - D 100% त्या व्यक्तीला मदत करतो. आता ANTOX - Dचा वापर कसा करायचा आहे तर रोज सकाळी 5 ml, संध्याकाळी 5 ml जसे मी सांगितले त्या पद्धतीने घ्यायचा आहे. हा प्रोडक्ट न्यूट्रिशन म्हणून घ्यायचा आहे. ह्या प्रोडक्टसोबत काही खाण्यापिण्याचे पथ्य तुम्हाला पाळायचे आहेत. गोड पदार्थांचं सेवन फार कमी करायचं आहे. सकाळी मॉर्निंग वॉक, अनुलोम विलोम, कपालभाती, मंडूकासन असे एक 2-3 प्रकारचे व्यायाम तुम्हाला करायचे आहेत, जे तुम्ही टीव्हीवरती किंवा गुगलला, यूट्यूबला बघून शिकू शकता किंवा योग टीचर करून शिका. थोडासा वेळ शरीरासाठी दिला पाहिजे. ह्या आजारातून बाहेर पडण्याची तुमचीही तेवढी इच्छा पाहिजे.
त्याचबरोबर सर्वप्रथम आपली मानसिकता ही आपण क्लिअर करून घेतली पाहिजे की हा आजार फार मोठा नाही की ज्यातून मी बाहेरच पडू शकत नाही. ही मानसिकता डेव्हलप करा की ह्या आजारातून मी 100% बाहेर पडू शकतो. थोडीशी व्यायामची जोड द्या, हा प्रोडक्ट 2 वेळा खात राहा आणि गोळ्या ज्या चालू असतील त्या डॉक्टरच्या सल्ल्यानेच तुम्हाला बंद करायच्या आहेत. कदाचित त्याला 3 महिने ते 1.5 वर्षापर्यंतचा कालावधी लागू शकतो. डिपेंड आहे तुमची मानसिक स्थिती व शारीरिक स्थिती कशी आहे. पण तुम्हाला 4 बेसिक गोष्टी करायच्या आहेत. प्रोडक्टचा वापर रोज सकाळ संध्याकाळ, कारण हे न्यूट्रिशन देण्याचं कार्य करणार आहे. थोडीशी एक्झरसाईज ज्या मी तुम्हाला आता सांगितल्या. तिसरा मानसिकतेमध्ये बदल आणि चौथा खाण्यापिण्यातले बदल. आणि ह्या सर्व गोष्टींचा चार्ट आम्ही हिंदीमध्ये आपल्या ह्या प्रोडक्टच्या बॉक्समध्ये ॲड करून दिला आहे. त्याचबरोबर संस्थेच्या कस्टमर केअर अधिकाऱ्याचे देखील तुम्हाला वारंवार हा प्रोडक्ट यूज करत असताना कॉल येणार आहे, तोही या सर्व गोष्टी तुम्हाला समजून सांगणार आहे. कारण आमचा उद्देश प्रोडक्ट विकणं हा नसून तुम्हाला डायबिटीजमुक्त करणे हा आहे, देशाला डायबिटीजमुक्त करणे हा आहे. असं सहकार्य तुम्ही डायबिटीजमुक्त होईपर्यंत संस्थेच्या टचमध्ये तुम्हाला ठेवलं जाईल, तुम्हाला ह्या सर्व गोष्टी सांगितल्या जातील. तर ह्या क्लिपच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करेन की ज्या ज्या लोकांना डायबिटिक आहे, जे प्री डायबिटिक आहेत, त्यांनी लवकरात लवकर ह्या हर्बल प्रोडक्टचा वापर करावा. जर तुम्हाला हे प्रोडक्ट 1500 रुपये MRPचं असल्यामुळे घेणं शक्य नसेल तर नीम, अश्वगंधा, गुलवेल, जामून, मेथी, करेला ह्या सर्व वनस्पती जर आपल्या आसपास अवेलेबल असतील तर त्या कराव्या व त्याचा काढा करून तरी किमान प्यायचा प्रयत्न करावा. जर पॉसिबल नसेल तर ह्या प्रोडक्टचा आधार घ्यावा, कारण काढा करून पिण्यासाठी 3500 खर्च येणार आहे व आम्ही तुम्हाला हे 1500मध्ये अवेलेबल करून दिलं आहे, जो 1 महिना जाणार आहे. त्याचबरोबर जो फरक तुम्हाला जाणवेल तोच फरक आपण आपल्या जवळच्या नातेवाईकांना सांगावा, आपल्या मित्रांना सांगावा. जे लोक आज मधुमेहामध्ये आहेत, जे खचले गेले आहेत, ज्यांना अनेक व्याधी जडल्या आहेत आणि ज्यांचं भविष्य अंधारमय आहे, अशा लोकांना आमच्या या संस्थेच्या मधुमेहमुक्ती अभियानमध्ये आणून जोडण्यास सहकार्य करावे. स्वतः मधुमेहमुक्त व्हावे व अनेक लोकांना मधुमेहमुक्त करण्यामध्ये आमच्या संस्थेला सहकार्य करावे. जास्त माहितीसाठी आमच्या डेव्हलपमेंट ऑफिसरशी बोलावे व त्याच्या संपर्कात राहावे. धन्यवाद.